एक निवडणूक नेत्याचं नशीब बदलू शकते. निवडणुकीत झालेला पराभव नेत्याचं भविष्य ठरवतो. नेते मंत्री होण्यासाठी आमदार होतात, पण राजस्थानात वेगळंच घडलं. एक नेता आमदार होण्याआधी मंत्री झाला, त्यानंतर मात्र सगळंच बदललं आणि मोठा राजकीय गेम झाला. पाहुयात एका मंत्र्याची अनोखी गोष्ट. राजस्थानात भाजपची सत्ता आली. जो व्यक्ती चर्चेतही नव्हता ते भजनलाल शर्मा मुख्यमंत्री झाले. वसुंधरा राजेंना बाजूला सारलं गेलं आणि नव्या चेहऱ्यांना मंत्रिमंडळात संधी मिळाली. त्यात काही जुनेही होते. त्यापैकीच एक म्हणजे सुरेंद्रपाल सिंग टीटी. सुरेंद्रपाल सिंग भाजपचे माजी मंत्री होते. दोन हजार अठराच्या निवडणुकीत त्यांचा पराभव झाला. दोन हजार तेवीसमध्ये भाजपची लाट असताना ते करणपूर मतदारसंघातून निवडणुकीच्या मैदानात उतरले. सिंग यांच्यासाठी सकारात्मक वातावरण मतदारसंघात होतं, पण अचानक काँग्रेसचे उमेदवार आणि त्यावेळचे आमदार गुरमीत सिंग यांचं पंच्याहत्तराव्या वर्षी निधन झालं, जे सुरेंद्र पाल यांच्या विरोधात निवडणूक लढवत होते आणि या ठिकाणची निवडणूक ही पुढे ढकलण्यात आली. ही जागा वगळता राजस्थानात मतदान झालं आणि भाजपला बहुमत देखील मिळालं. त्यानंतर भजनलाल शर्मांच्या मंत्रिमंडळात आमदार होण्याआधीच सुरेंद्रपाल सिंग यांना राज्यमंत्रीपद देण्यात आलं. त्यांच्याकडे चार खात्यांचा स्वतंत्र प्रभारही देण्यात आला. करणपूर हा मतदारसंघ पंजाब लगत आहे, पाकिस्तानच्या सीमेवर आहे. तिथे पंजाबी मतदारांचा प्रभाव आहे. त्यामुळे सुरेंद्रपाल सिंग यांना आमदार करण्यासाठी आधीच त्यांना मंत्रिपद दिलं आणि मतांचं गणित जुळवण्याचा प्रयत्न झाला. मात्र निवडणुकीचा निकाल वेगळाच लागला. पाच जानेवारीला मतदान झालं आणि आठ जानेवारीला निकाल आला. त्यात सुरेंद्र पाल यांचा अकरा हजार मतांनी पराभव झाला. निधन झालेल्या काँग्रेस आमदाराच्या मुलालाच काँग्रेसने तिथे तिकीट दिलं होतं, त्यामुळे सहानुभूती ही त्यांच्यासोबत होती. त्याचाच फायदा झाला आणि भाजपच्या या मंत्र्याचा गेम झाला. राजस्थानात विधान परिषद नाहीये, त्यामुळे आता सुरेंद्र पाल यांचं मंत्रिपद धोक्यात आलंय. पुढच्या सहा महिन्यात त्यांना आमदार व्हावं लागणार आहे. आता ते आमदार होतात का ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. एकूणच राजस्थानात झालेला हा राजकीय गेम याविषयी तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. Lokmatचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आठवणीने सबस्क्राईब देखील करा.